यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या शेत पिकांचे आतुनात नुकसान झाले शेतकरी चिखलात लोडून आक्रोश करत आहेत मात्र या आंधळ्या आणि बहिर्या सरकारला शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकू येत नाहीत मुख्यमंत्री यवतमाळ मध्ये तेरा सप्टेंबर ला येऊन गेले दिलासा देणाऱ्या घोषणा सुद्धा केल्या मात्र बारा सप्टेंबर ला जी आर काढून त्यात यवतमाळ आणि वाशिम ला डावडलं असं हे संवेदनशील सरकार असून पालकमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दाब विचारू आणि दोन्ही जिल्ह्यात मोर्चा काढणार असल्याचा इशारा थेट खासदार संजय देशमुख यांनी दिला आहे सरकार एक तर बैर झालेला आहे आंधळ झालेला आहे या सरकारला शेतकऱ्याच्या संवेदना या ठिकाणी दिसून येऊन राहिलेला नाही की एवढा आक्रोश असतानासुद्धा या सरकारनं एक दमडी एक पैसासुद्धा आमच्या यवतमाळच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिले नाही तेरा सप्टेंबरला मान्य मुख्यमंत्री या ठिकाणी आले बारा सप्टेंबरचा जी आर आहे ते जी आरवर सही करून आले असतील त्यांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी बचत गटाच्या बाया आणि बाकीचे सर्व लेडीज त्या ठिकाणी आणल्या आणि त्या ठिकाणी मेळावा दाखवला आदिवासी समाजाच्या योजनांचा पाडा त्या ठिकाणी वाचला परंतु ज्या शेतकऱ्याच्या अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नुकसान आमच्या शेतकरी बांधवाचं कुठं झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे